श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामींच्या केन्द्रात गेले गुरुपद घ्यायला. केन्द्रात जाऊन गुरुपद देखील घेतलं. सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन घरातली सर्व कामे आटोपली, देवघरातील देवाची देवपूजा केली. त्यानंतर मी केन्द्रात गेली आणि केन्द्रात अतिशय आनंदाचं वातावरण, अतिशय आनंद उत्साहाचं वातावरण. गुरुपौर्णिमा म्हटलं तर आपल्या सर्व स्वामी भक्त दत्त महाराज दत्तभक्तांचा अतिशय आनंदाचा दिवस. आणि मी देखील गुरुपद हे केन्द्रात जाऊनच घेतलं. गुरुपद घेताना तिथे दिवसभर सेवा देखील होत्या, त्या सेवेतही सहभाग घेतला. सकाळी 8 वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती, त्यानंतर 10:30ची आरतीनंतर गुरुपद घेण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि तिथे केन्द्रात मी देखील गुरुपद घेतलं. त्यानंतर आरती झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर छान असा अभिषेक केला. त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा पाठ देखील केला. सामूहिक पाठामध्ये मी सहभाग घेतला. तिथे अतिशय आनंदाने उत्साहाच्या वातावरणात अतिशय छान असा श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा पाठ देखील झाला. त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील केला. त्यानंतर होम हवन झालं आणि होम हवन झाल्यानंतर औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर प्रदक्षिणा तर अत्यंत आनंदाचं असं वातावरण तयार करत असतं. तसं बघायला गेलं तर पूर्ण दिवसभर आनंदाचं वातावरण आणि त्यामध्ये औदुंबर प्रदक्षिणा अतिशय सुंदर असा आमच्या केन्द्रामध्ये कार्यक्रम झाला. खूप आनंदाने उत्साहाने सर्व सेवेकरी अतिशय मनोमन अगदी भक्तीने सेवा करत होते. स्वामी महाराजांना गुरुपद देत होते. अतिशय दिवसभर अतिशय आनंदाचं असं वातावरण होतं. आपली गुरु आणि शिष्याची भेट झाली होती असं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य होतं, तो आनंद होता, सुख त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसत होतं. प्रत्येक सेवेकरी हा स्वामींच्या दर्शनासाठी अतिशय उत्साहाने आनंदाने आले होते. प्रत्येकजण काही ना काही सेवा करत होते. ज्याला जशी जमेल जेवढी जमेल त्याप्रमाणे सेवा देत होते. अतिशय सुंदर असा उत्साहात आनंदात गुरुपौर्णिमा साजरी केली गेली.